धाराशिव जिल्ह्यामधील भूम तालुक्यातील पाटसांगवी गावाचा संपर्क तुटलाय. पाथरुड वालवड या रोडवरील पूल वाहून गेलेला आहे. त्यामुळे दूध डेअरी दूध पोहोचवता येत नसल्यामुळे अखेर संतप्त झालेल्या शेतकऱ्यानं एकशे वीस लिटर दूध दुधना नदीमध्ये ओतून दिलंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. पाथरुड वालवड या रोडवर पूलच वाहून गेलेला आहे, त्यामुळे वाहतूक करण्यासाठी दुसरा कोणताही पर्याय नाही. दूध डेअरीमध्ये दूध पोहोचवता येत नाहीये आणि त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यानं हे दूध नदीमध्ये ओतून दिलंय.
एवढं मोठं दूध असताना घरामध्ये खवा कसा करायचा, कुणाला द्यायचं? एकच वस्ती आपली, तिथं शेजारी पण कुठं वस्ती नाही. त्याच्यामुळं काय दूध कुठं घेऊन देता पण आलं नाही आणि सगळा संपर्क तुटल्यामुळं डेअरीला पण नेता आलं नाही. तर याची शासनाने काहीतरी दखल घ्यावी. माझ्याकडं आज जवळजवळ सतरा अठरा गाई आहेत, त्यांचं एकशे वीस ते एकशे तीस लिटर दूध आहे दररोज. जर एकशे वीस ते एकशे तीस लिटर दूध चार ते पाच हजार रुपयाचं माझं नुकसान आहे दररोजचं. तर आज ती पूल तुटून गेल्यामुळे कुठले मंत्री कोणी काय त्याची अजिबात दखल घ्या नाही, येतात बघून जातात. काय सुद्धा पाच सहा दिवस झाला आज त्याची कोणी काय दखल घ्यायना. माझं दूध आज डेअरीपर्यंत पोहोचत नाही. काल परवा मी इतक्या पाण्यातून, कंबर इतक्या पाण्यातून आम्ही पाच सहा जणांनी बळच दूध एवढं एकशे वीस ते एकशे तीस लिटर दूध आणलं चार पाच दिवस नुकसान झाल्यानंतर.